फक्त थापा मारण्यात दहा वर्ष गेली गे आणि व्यक्तिगत लाभासाठी ही दहा वर्ष वापरली गेली नुसतं पाठीचे आहे म्हणून चालत नाही तर ढाल तलवार घेऊन पुढं व्हावं लागतं तरच ते घडत असत ज्यांचा शेतीची संबंध नाही अशी काही मुंबईतील लोक या ठिकाणी येऊन आम्हाला आकर्षित व्हायला म्हणजे पुढची तलवार आम्ही चालवायची आणि मागचा तुम्ही खायचा हे म्हणलं फक्त मुंबईत चालतंय चालत चालणार नाही चालून देणार नाही परंतु भुदेवानी खासदार सात बाराच्या बाहेर निघाले नाही बारा सात सात बारा सात बारा एवढेच अडकून पडेल पुन्हा मागे काही निवडणुकीच्या आठवणी तुमच्या डोळ्यासमोर यायला लागल्या असतील दहा वर्षापूर्वी असंच परिवर्तन घडवून आणण्यासाठी आपण सगळेजण जमलो आणि ते परिवर्तन परिवर्तन घडवून आणलं जनतेला जे पाहिजे असतं जनतेला जे अपेक्षित असत ते, ते घडवण्याचे सर्व अधिकार जनतेच्या हातात आहे हे याच्यावरून जनतेने या देशात बऱ्याच वेळा सिद्ध केले त्याप्रमाणे ही वेळ या ठिकाणी आली आहे मला आज एकोणीसशे पंच्याण्णव ची आठवण झाली विधानसभेच्या निवडणुका अशाच पद्धतीने अतिशय चुरशीच्या झाल्या आणि त्यावेळेला या जिल्ह्याने निरनिराळ्या तालुक्यातून विधानसभा मतदारसंघातून तुम्ही ज्या अपेक्षा करून आज दैनंदिन राजकारणात भाग घेताय राजकारण पुढे ढकलताय त्या तुमच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी या ठिकाणी जत तालुक्याचे नेते सन्मान्य रक्ताप साहेब यांच्या साथीला आम्ही सगळेजण यांनी हे ये भविष्य निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे आणि या विभागात जे काही खासदार होते त्यांच्या निष्क्रियतेमुळे निर्माण झालेली पोकळी भरून काढण्यासाठी विशालदा लोकसभेत पाठवण्याची तयारी आम्ही सगळ्यांनी केली आहे प्रचारात तुमच्यापर्यंत बातम्या काय येतात मला माहित नाही परंतु संपूर्ण जिल्हाभर एक चांगल्या पद्धतीचा विचार या ठिकाणी व्हायला लागलाय आणि त्या विचाराच्या माध्यमातून सर दादा निश्चितपणाने निवडून येणार यात शंका हा आमचा गेल्या तीस पस्तीस वर्षाचा अनुभव आहे अनेक निवडणुका हाताळल्या पाहिल्या जिंकल्या त्याच्यातून लोकांना लाभ दिले या निवडणुकीच्या माध्यमातून पुन्हा एकदा एक विकासाचं पर्व या जिल्ह्यात निश्चितपणाने सुरू होईल गेल्या दहा वर्षात थापा मारणे आणि पुढचं हरण दाखवणे याच्याशिवाय दुसरं काही या जिल्ह्यात घडलं नाही ही पद्धत आता बंद झाली पाहिजे म्हणून या निवडणुकीच्या निमित्ताने जी संधी आली आहे या निवडणुकीत अजूनही दहा पंधरा दिवस आहेत आपल्या सर्व मित्रांना भेटून आपल्या सर्व सहकाऱ्यांना भेटून तिथपर्यंत हा विचार पोचवण्याचं काम करा नाहीतर पुन्हा एकदा जर ही चूक झाली तर पुन्हा एकदा जीएसटी डोक्यावर बसल्याशिवाय ना <laughs> राहणार नाही आणि त्या माध्यमातून या देशाचं शोषण हे निश्चितपणाने चालू राहील आपल्या हाताने आपण आपलं नुकसान करून घेऊ बंधुनो काही वेळेला सामान्य लोकांना राजकारणाचा फार मोठा अनुभव नसतो त्यांची अपेक्षा असते की हे गंडांतर हे संकट बाजूला करा पण तुमच्या हाताने करा आपण लोकशाही स्वीकारलेली आहे हे संकट दूर करण्यासाठी आमच्या हात पुरेसे नाही आहेत तुमचं फक्त एक बोट पुरेसा आहे एका बोटाने योग्य ते बटन दाबलं की पुढचं आपल्याला न्याय नक्की मिळतो यात कुठेही शंका बाळगायचं काही कारण नाही म्हणून या आदल्या संधीचा चांगला उपयोग करून विश्वासांना एकदा संशयित पाठवा तुम्हाला व्यक्तिगत माणसाची किमयाही दिसून येईल आणि सामुदायिक कामं कशा पद्धतीने करता येतात होतात कशी याचही प्रत्यक्ष आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळेल आणि म्हणून मी सांगू इच्छितो की या जिल्ह्यातील अनेक बाबी पूर्ण करायची असतील बरीच कामं राहिली फक्त थापा मारण्यातच गेली दहा वर्षे गेली आणि व्यक्तिगत लाभासाठी ही दहा वर्ष वापरली गेली मला मुद्दाम या गोष्टीचा उल्लेख करायचा एका बाजूला जनता डोळे विस्पारून पाहत होती की आमच्या वाट्याला आता प्रगतीचं नवीन क्षेत्र कधी येते परंतु त्याच्यासाठी कुठेही काही प्रयत्न झाले नाही एक पक्ष मोठा झाला एक माणूस मोठा झाला याच्या पलीकडे काही झालं नाही पक्षांनी तर देश वरबडून काढला ही अपेक्षा नव्हती या लोकशाहीमध्ये आणि म्हणून हे कुठेतरी थांबलं पाहिजे ऍप्लिकेशन निरनिराळे टॅक्सेस ऍप्लिकेशन निरनिराळ्या नवीन कार्यपद्धती या ठिकाणी आणल्या गेल्या की ज्याची गरज नव्हती त्याचा त्रास आज सर्व शेतकऱ्यांना शेतकऱ्याच्या तरी शंभर टक्के विरोधी शासन गेली दहा वर्ष आपण या ठिकाणी सांभाळले शेतीतला एकही पिकाची पद्धत ही आज फायद्यात नाही काही करा ते तोटे जातेस काही करा आज बऱ्याच तरुण लोकांनी शेतीकडे पाठ फिरवली एवढ्या मोठ्या संख्येने शेतीमध्ये समाविष्ट झालेल्या तरुणांनी जर ही पाठ फिरवली तर या तरुणांच्या हाताला कुठलंही शासन काम घेऊ शकेल का हे या ठिकाणी विचार करण्यासारखी गोष्ट आहे आणि म्हणून प्राप्त परिस्थितीत परत एकदा या शेतीला सुधारणा करण्यासाठी जे काही सहकार्य करावं लागतं ते करायचं असेल तर या शासन बदलणं हे एकच काम या ठिकाणी आपल्याला करावं लागेल आणि म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की बाकी कोणत्याही गोष्टीचा विचार न करता या मतदानाच्या निमित्ताने जी संधी प्राप्त झाली आहे त्याच्यात आपण आपल्या बोटानी योग्य पठन दावा आणि या देशाचं भवितव्य पुन्हा एकदा बदलायची संधी द्या बंधुनो काही गोष्टी दिल्लीतून जत पर्यंत यायलाही वेळ लागतो आणि लवकर येऊन तुम्हाला समजतातच असंही नाहीये फार मोठ्या मोठ्या घटना आहेत एका बाजूला काही उद्योगपती जवळ धरून त्यांच्या उत्पन्नात त्यांच्या मिळकतीत फार मोठी वाढ करण्याचं या शासनाने धोरण आवलं शासकीय धोरणावरच कोणत्याही वर्गाची प्रगती आहे आम्ही गेली वीस पंचवीस वर्षे मी स्वतः या इथेनॉलच्या प्रकल्पासाठी प्रयत्न करत आलो कसं तरी ते मंजूर झालं होतं आलं होतं दारात आता पुन्हा त्याचा खेळ सुरू झाला आज आणखीन एक वेगळीच बातमी आली रोज बातमी आहे आणि ते अभ्यास करणाऱ्या माणसाला सुद्धा त्यातलं काही समजत नाही अशी आज परिस्थिती निर्माण झाली आहे याच्यात शेतीच्या व्यवसायाला स्थिरता जर आणायची असेल तर ही बिघडलेल्या डोक्याची माणसं या ठिकाणून घालून एवढं एकमेव काम आपल्याला करावं लागणार आहे बाकी कोणताही उपाय या ठिकाणी उपयोगी पडणार नाही मध्ये कांदा निर्यातच बंद केली कांदा निर्यात बंद केल्यानंतर बांगलादेशने द्राक्षाची आवक बंद केली द्राक्षाचे दर एकदम खाली पडले आणि शेतकऱ्यांनी बागा तोडायला सुरुवात केली इतके खाली आले म्हणजे तो एक भाग शेतीतला पूर्णपणाने संपला याच पद्धतीने आता या इथेनॉलचा सा खेळ चाललाय कुणीकडनं तरी ऊसातून तरी शेती परवडावी दोन पैसे आमच्या प्रपंचाला स्वाभिमानाने केलेल्या कष्टातून मिळावेत ही शेती पुढे चालू केली होती परंतु ती शेती आज अडचणीत आली शेतीचा कुठलाही एकही प्रकार हा या ठिकाणी किफायतशीर राहिलेला नाही आता जर शेतीवर अवलंबणार लोक जत म्हणा कौटुंबकळ म्हणा हा भाग पहिल्यापासून शेतीवर अवलंबून असणारा भाग आहे आपला जिल्हाच शेतीमय जिल्हा आहे आणि या जिल्ह्याचं अर्थशास्त्र शेतीच्या माध्यमातूनच जर बळकट करायचं असेल तर शेतीची धोरणं बदलावी लागतील आणि ती बदलण्याची मानसिकता या शासनाची नाही आहे म्हणून यानं बाजूला करणं अत्यंत गरजेचं आहे म्हणून मी आपल्याला सांगू इच्छितो की या विकृत मनोवृत्तीच्या लोकांना इथेनॉलची निर्मिती बंद केली का केली होती मी जरा चौकशी केली आणि ती चांगल्या लोकांच्याकडे चौकशी केली मला असं सांगितलं की साखरेचे दर वाढतील म्हणून इथेनॉलची निर्मिती बंद केली मग तुम्ही धोरण कशासाठी आणलं होतं हजारो कोटी रुपये या इथेनॉलच्या धंद्यात आज शेतकऱ्यांनी लावले काही लहान उद्योगपतींनी लावले आज सगळी माणसं अडचणीत आली तुम्ही काय जाहीर केलं होतं जे साखर कारखाने मागतील त्याला इथेनॉलचा प्रकल्प द्यायचा आहे शेतकऱ्यांना जास्त दर उसाचा मिळावा म्हणून आणि आज ते बंद केला तर पुन्हा आज काहीतरी निराळ धोरण जाहीर करतायत मला वाटते खालनं ईमेल किंवा संदेश जास्त गेले असतील काहीतरी झाले साखर महासंघ किंवा आणि काही कारखान्यांनी काही निषेध व्यक्त केला असेल पत्राच्या माध्यमातून म्हणून पुन्हा आज वेगळं धोरण या ठिकाणी आणलं जाते म्हणजे जे धोरण तुम्ही आणताय त्याचा नीट अभ्यास तुमचाही नाही आहे तुम्हाला फक्त एवढंच करायचं की जे धोरण त्याच्यातून आम्हाला काय मिळणार आहे हे एकच बघायचं काही नाही आणि याची परिस्थिती जत तालुक्याला कवटेमकर तालुक्याला चांगली आली म्हणून आता न्याय दुसऱ्याकडे मागण्यापेक्षा ज्या पद्धतीने तुम्ही जगताप साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपर्यंत तुमच्या हातातलं धोरण तुम्ही न्याय स्वतः मिळवलात त्याच पद्धतीने याही बाबतीत जमलेल्या सर्व लोकांनी आपल्या आपल्या गावातून मी असं समजतो हो की हे सगळे गावांचे प्रतिनिधी आहेत या सर्व प्रतिनिधींनी आपल्या आपल्या गावातलं शंभर टक्के मतदान हे विशाल पाटील यांना देण्याच्या दृष्टीने तयारी करावी निश्चितपणाने तुमच्या या कृतीची फळं तुम्हाला चांगल्या पद्धतीने मिळतील याची खात्री आम्ही तुम्हाला म्हणून विशाल पाटील हे अतिशय सुसंस्कृत आणि सदविचारी घरातील ग्रस्त आहेत आम्हाला त्यांच्याबद्दलची खात्री आहे निवडणुकीच्या विचार सुरू झाल्याबरोबर तडाख्यात प्रताप साहेबांनी पाठिंबा दिला आणि सांगलीचा सा कार्यक्रम झाला आमच्या सगळ्यांचं धोरण त्या ठिकाणी जाहीर केलं त्याला फार वेळ आम्ही लावला आमचा विचार निश्चित होता आमचा विचार निश्चित होता की आता पाठवायचा हा उमेदवार जनतेतला जनतेला आवडणारा जनतेतल्या सगळ्या लोकांच्या सहकार्याचा उमेदवार असला पाहिजे आणि ते खरं म्हणजे विशाल पाटलांनी या जिल्ह्यावर उपकारच केले सात तारखेनंतर आणखीन बोलू काय बोलायचं निकाल लागून निकालाचा शिक्का पडला की मग जरा बोलायला आणखीन काही नवीन मुद्दे मिळतील पण एक नक्की सांगतो मी या जिल्ह्याच्या बाबतीत अतिशय चांगला विचार करून त्यांनी उभं राहायची तयारी ठेवली नाहीतर जर हे उभे राहत नव्हते तर काय झालं असतं आमच्या तर अपेक्षा झाला असता म्हणून मी व्यक्तीशः सुद्धा त्यांना मनपूर्वक धन्यवाद देतो परंतु राजकारणात नुसतं धन्यवाद देऊन चालत नसतं कथा असतो जा आहे नुसतं पाठीचे आहे म्हणून चालत नाही तर ढाल तलवार घेऊन पुढे व्हावं लागतं तरच ते घडत असतं आणि म्हणून तुझ्या पाटलांच्या पाठीशी आम्ही सर्वत्र आहोतच पण तुम्ही आता इथे जमलेले सुद्धा तुमच्या गावातील सगळ्या सहकाऱ्यांसह त्यांच्या पाठीशी उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे भवितव्य या जिल्ह्याचं बदलायचं आहे भवितव्य या देशाचं बदलायचं आहे तुमच्या सगळ्यांचं सहकार्य पाहिजे कुणीतरी करावं आणि मी भोगावं हे जर तुमचा विचार असेल तर तो विचार टिकणार नाही म्हणून विशाल पाटलांच्या पाठीशी आपण सगळ्यांनी या मतदानाच्या निमित्ताने उभं राहणं अत्यंत गरजेचं आहे अजून सुद्धा पुरेसा वेळ आहे जर एवढी फौज घोडे नाहीत आता पण मोटरसायकलवर जरी सुटली तरी विचार बदलायला काही फारसा वेळ लागणार नाही म्हणून लोकांना खात्री द्या लोक तयारीत आहेत लोक तयारीत आहेत मी आणि डक्तार साहेबांनी सुद्धा विचार त्या विचार मंचावरून जाहीर केला त्यावेळेला आम्हालाही काहीतरी वाटत होतं हे बरोबर आहे का, का नाही आपलं परंतु काही लोकांची नाडी तपासून तीस चाळीस वर्षाचा अनुभव आहे मला ही नाडी काय सांगते ती सांगत होती साथ आहे म्हणून हा विचार पुढे केला आणि त्या माध्यमातून एक चांगला रणसंग्राम सुरू आहे वसंतराव दादा म्हणजे कुषां पाटलांच्या आजोबांनी अखंड देशाला स्वातंत्र्य मिळवण्यासाठी रणसंग्राम पुकारला आता हे देशातल्या देशात आलेलं गंडांतर दादांना त्यावेळेला माहिती नव्हतं की असं देशात सुद्धा गंडांतर येईल त्याची सुरुवात केली असते परंतु त्यावेळेला काही ही कल्पना नव्हती की आपलीच माणसं आपल्याला लढतील आपल्याला घातक ठरतील पण ते आता व्हायला लागले काही लोकांच्या स्वार्थासाठी आता स्वार्थासाठी म्हणजे विचार करा इथेनॉल सारखं प्रोडक्शन की ज्याच्यावर शेतकरी शेतकऱ्यांचं भवितव्य अवलंबून आहे केवळ साखर मातके म्हणून यांनी थांबवलं हे तुम्हाला विचार माहिती होता का नव्हता हे असं घडत आहे प्रत्येक बाबतीत पाणी वाटपा सुद्धा इंडस्ट्रियल पाण्याचा रेट आणि शेतीच्या पाण्याचा रेट ठरवताना हाच भेदभाव होतोय आणि हे सगळं विचित्र सगळं अभ्यास केल्यानंतर आमचं मत असं झालेलं आहे की प्रत्येक निर्णयाला यांच्या पर्यंत जाऊन आंदोलन करत बसण्यापेक्षा की जत्रा सगळी हटवून टाकली तर कायमचाच निकाल मिळेल नाही तर प्रत्येक वेळेला लोक गोळा करा मोर्चे काढा आंदोलन करा ते की कुठपर्यंत करा त्यापेक्षा तुम्हाला तुमच्या पायाकडून तुम्हाला समजून सांगून तुमच्या एका बोटाची किमया या देशाच्या परिवर्तनासाठी किती उपयुक्त आहे हे समजून सांगणं हे आमच्या दृष्टीने योग्य वाटतंय आणि म्हणून आज या ठिकाणी आलोय की बाकी कसलाही विचार न करता फक्त एवढंच करा की योग्य बटन दाबा विशाल पाटलांचा चिन्ह नावापुढचं चिन्ह आहे पाकिट म्हणजे लिफाफा आता लिफाफा हा शब्द हिब्रू आहे तो स्वातंत्र्यपूर्व काळात जास्त वापरला जात होता लिफाफ्यात आज काही गौड बंगाल नाही आहे फक्त तुमचं भविष्य लिहिलेलं आहे जर लिफाफा विशाल पाटलांच्या हातात आला तर त्याच्यातून निश्चित पोपट योग्य ते भविष्य काढल्याशिवाय राहणार नाही आणि त्या भविष्यातून तुमचं पुढचं भवितव्य अबाधित राहून अतिशय उज्ज्वल झाल्याशिवाय राहणार नाही एवढं या ठिकाणी समजून घ्या पुढील काळात अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आहेत ही एक मध्ये अडचणीची गोष्ट आली एक पायरी आपण ओलांडली होती पाणी या ठिकाणी आणलं शेतीच्या प्रत्येक मालावरची सामुदायिक प्रक्रिया व्यवस्था ही या पुढच्या काळात आपल्याला करायची ऊस एक आहेच उसापासून आजपर्यंत साखर होत होती आता माग लागून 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 ते इथेनॉलचं धोरण आता शासनाने चालवलं होतं पुढे ते जरा व्यवस्थितपणाने योग्य दर देऊन या माध्यमातून आपल्याला ऊसाचे दर नक्कीच चांगले मिळतील ही एक दुसरी बाब झाली आणि बऱ्याच गोष्टी करता येण्यासारख्या आहेत आज मला या ठिकाणी मुद्दाम आणखीन एक गोष्ट सांगायचं आहे की शासकीय धोरणामुळे काही अडचणी निर्माण होतात त्यामुळे शेतीला कंटाळू नका शेती हा बेसिक धंदा आहे जगातले सगळे धंदे शेतीवर अवलंबून आहे शेतीचा धंदा जर कोलमडला तर कोलमाडल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून आपल्याला तो धंदा सुदृढ पायावर उभं करायचा आहे परंतु त्याचा पाया सुदृढ करत असताना त्याच्यासाठी लागणारे काही तरतुदी आहेत धोरणं आहेत ती बदलण्यासाठी शेतीची माहिती असणारी लोक त्या ठिकाणी जाणं गरजेचं आहे ज्यांना नुसतं जमिनीचे प्लॉट पाडण्याचा हिशोब माहिती आहे ती माणसं तिथे जाऊन काही उपयोग होणार नाही आणि ते कळलं आपल्याला ते आपल्याला नीटपणाने समजलं सगळं की काय होत म्हणून आता पुन्हा ही चूक न करता या ठिकाणी विशाल पाटलांच्या चिन्हाचं पुढचं बटन दाबा आणि त्यांना लोकसभेत पाठवण्याचा निश्चित धोरण स्वीकारा पंधर त्यांना त्यांनी अर्ज भरल्यावर अनेक अडचणी आल्या अनेक अडचणी आल्या ज्यांचा शेतीशी संबंध नाही अशी काय मुंबईतील लोक ह्या ठिकाणी येऊन आम्हाला आकर्ष शिकवायला मी त्यांच्या प्रतिनिधींना एकच प्रश्न विचारणार की या मतदारसंघात पोलिंग बूथ किती आहेत काहीतरी अठराशे तीस हजार अठराशे पंचेचाळीस <laughs> का अठरा तीस काय पोलिंग बूथ आहे प्रत्येक बूथवर कमीत कमी पंधरा वीस लोक लागतील एकूण किती लोक होत आहेत सात आठ हजार दहा हजारच्या आसपास लोक होत आहेत एवढे तुमचे ओळखीचे आहेत का या जिल्ह्यात एवढ्या लोकांना तुम्ही ओळखता का नाही आता एकदम कसं ओळखणार तुम्ही आहे की म्हणजे पुढची तलवार आम्ही चालवायची आणि मागचा फलिदा तुम्ही खायचा हे म्हटलं फक्त मुंबईत चालतं इथं नाही चालत इथं नाही चालत चालणार नाही चालून देणार नाही खरं म्हणजे खरा घोटाळा त्याच लोकांनी केला त्यांच्यामुळे हे इंजेक्शन विकृत मार्गावर केली त्यांनी जर खऱ्या अर्थाने सामान्य लोकांना हित हिताचं काम द्यायचं आहे हे जर ठरवून आले असते तर हा विचार केला असता काय मिळालं तर अर्ज ठेवून बघा आता सात तारखेनंतर काय होते ते म्हणून आपल्या स्वतःच्या स्वार्थापेक्षा समाजाचं हित लक्षात घेणं गरजेचं आहे यांनी समाजाच्या हितापेक्षा आमच्या पक्षाचं काय होत आहे आमचं काय होत आहे दोनच विचार केले आता तुमचं सात तारखेला लेखकातून नशीब बाहेर आलं म्हणजे तुमचं आल, काय होतं ते ठरवूया आणि हे भवितव्य ठरवण्यासाठी तुम्ही कंबर कसून पुढचे आठ दहा पंधरा दिवस जे काय राहिले ते खरा इथनं गेलेला आज हे इथन दोन शब्द ऐकून गेलेला प्रत्येक माणूस हिरीनिनी आपल्या मित्रांच्या मागे लागला पाहिजे आणि जास्तीत जास्त मतदान हे या लिफाफ्याच्या चिन्हावर कसं पडेल याचं नियोजन तुम्ही सगळ्यांनी केलं पाहिजे जगताप सगळ्यांनी तुमच्यासाठी आजपर्यंत बऱ्याच गोष्टी केल्या करून आणल्या या पुढच्याही काळात करूया आता तर या निमित्ताने मला असं सांगायचं आहे की आम्हाला एक कर्तबगार आणि विचारवंत खासदार पाहिजे होता तो तेवढा या निमित्ताने द्या पुन्हा या तालुक्यातील ही संघटना मागायला दुसऱ्या कुणाकडे या महाराष्ट्रात आणि देशात जाणार नाही याची मी तुम्हाला खात्री देतो इथन पुढं या देशाच जिल्ह्याचं महाराष्ट्राचं धोरण हे तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने ठरेल इथपर्यंत हे सगळं करता येईल बरं करता येईल म्हणजे आज बोलतोय असं नाही पंच्याण्णव साली सुद्धा हेच बोललो होतो आणि ते करून दाखवलं पंच्याण्णव सालानंतर जे पाणी आलं ते आम्ही अपक्ष जेवढं होतो तेच पुढे झाले म्हणूनच अपक्ष पाणी आलं शासनाला ते करावं लागलं आणि या पुढच्या काळातही निर्माण झालेल्या पिकाच्या प्रत्येक प्रतीवर प्रत्येक प्रकारावर प्रक्रिया आणि विक्रीची व्यवस्था करण्याचं काम असणारा करायला हे खरं म्हणजे करायला पाहिजे होतं परंतु दुर्दैवाने खासदार सात बाराच्या बाहेर निघालेच नाही बारा सात सात बारा सात बारा पडले एकदाच देऊन टाकलं असं त्याची पण आमची तयारी होती पण त्यांनी सगळ्याच मतदारसंघाचा जिल्ह्याचा घोटाळा करून टाकला असो ते काय त्यांच्या जे काही कृती असेल ते त्यांच्याजवळ आता ते बदलण्याचे अधिकार आपल्या हातात आहेत तर ते अधिकार मात्र व्यवस्थितपणाने वापरा आणि संपूर्ण देशाला हे दाखवून द्या की ज्या निवडणुकीच्या तिकिटाची म्हणजे उभं राहण्याच्या परवानगीची एवढी चेष्टा झाली तर म्हणजे बऱ्याच लोकांनी उल्लेख केला आहे परंतु माझं मत असं आहे की वसंतराजांच्या घराच्या तिकीटाबाबत एवढी चर्चा व्हायला नको होती त्या घराण्याच्या नुसत्या प्रामाणिकपणाची मूल्यमापन व्हायला पाहिजे होत आणि त्याच्यावर तिकीट द्यायला पाहिजे पण तसं झालं नाही आणि आज बोलतो कदाचित विशालदादांनाही थोडं वाईट वाटेल परंतु मला जे यातना झाल्या ते कुठेतरी बोललंच पाहिजेत ना ते तिकीट जसं लांबत जाईल तसं आमचं हार्ट एक्सपॉन्ड होत आता काय होते कोणाला माहिती आहे काय सांगतात ते कारण त्यातलं कुठलंच माझ्या हातात नव्हत म्हणून परंतु काँग्रेस पक्षाने एवढी परीक्षा घ्यायला नको होती असं माझं व्यक्तिगत मत आहे कदाचित हे मत कोणाला आवडणार नाही परंतु जे आहे ती वस्तुस्थिती मी बोलल्याशिवाय राहणार नाही तो माझा स्वभाव आहे काँग्रेस पक्षाने सुद्धा त्यासाठी काहीतरी करायला पाहिजे होतं स्वतःची इब्रात वापरून जास्तीत जास्त पाच सात दिवस ठीक आहे महिना महिनाभर तिकिटाचा घोळ संपत नाहीये आज एक काय काल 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 एक परत एक मेळावा होता एवढं लांबून काय मिळालं तुमच्या पदरात उलट माझं असं आहे की जी माणसं आता हिरिरीनी विशालदादांना मतदान देणार आहेत त्या सगळ्यांच्या मनात तुमच्याबद्दलची कुलिषित भावना आली एवढं लांबवलं काय आता या पुन्हा मागेला तुम्हाला सांगतो काय ते अशी परिस्थिती आज मानसिकता जनतेची निर्माण झालेली आहे आणि ती होणार यावेळेला व्हायला पाहिजे असो तर पुन्हा एकदा मी आपल्याला आवाहन करतो की सगळा इतिहास या देशाचा आपल्याला बदलायचा आहे घडवायचा आहे नवीन इतिहास आणि त्याच्यासाठी सुरुवात सांगलीतून होतीये ही एक अतिशय चांगली गोष्ट आहे स्वातंत्र्यपूर्व काळात सुद्धा स्वातंत्र्य मिळवायचं होतं त्यावेळेला क्रांतीची मशाल ही सांगली जिल्ह्यातूनच सुरुवात झाली होती त्यामुळं पुन्हा एकदा हा इतिहास या ठिकाणी येतोय फक्त आपल्या सहकार्याची गरज आहे आणि आता काय तलवारी घेऊ नका बंदुका घेऊ नका काय नाही फक्त एक बोट वापरायचा बटन दाबला विषय संपला बटन दाबतानाचा विचार मात्र आजपासून सुरू झाला पाहिजे आणि तुमच्या विचाराचे तुमचे सहकार्य तुम्ही पुढे होऊन निर्माण केले पाहिजेत अशा पद्धतीने येत्या दहा बारा दिवसाचं नियोजन करा खऱ्या अर्थाने तुमचं जर झपान मातीवर प्रेम असेल तर या पुढच्या काळात या मातीची सेवा करण्यासाठी एक अतिशय उमदा सेवक या ठिकाणी येतोय त्याला येण्यासाठी तुमची मदत करावी एवढं मी या ठिकाणी पुढं कळकळीची विनंती करतो आणि मी माझे दोन शब्द थांबवतो